नमस्कार डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे मी शीतल खवसे आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स वाडी नागपूर आम्ही असतो बातम्यांच्या पुढे बातम्यांच्या मागे बातम्या लपवत नाही दाखवितो बघूया आजची विशेष बातमी आनंदाची गोष्ट आहे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत ट्रेनची भेट दिली आहे विशेषतः पुणे कोल्हापूर पुणे हुबळी आणि नागपूर सिकंदराबाद या तीन ट्रेनमुळे निश्चितपणे महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत यांचा प्रवास गतिमान होणार आहे आणि सुखकर होणार आहे वंदे भारत ट्रेन ही भारताची शान आहे कारण भारताने स्वतः आपल्या देशात आंतरराष्ट्रीय दर्जाची ट्रेन तयार केली आहे आणि जगाच्या विकसित देशांमध्ये ज्या प्रकारे प्रवाशांना सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा भारतीयांना या वंदे भारत ट्रेनमध्ये मिळत आहेत आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो महाराष्ट्राच्या वतीनं महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं फायरिंगचा जरंगे पुन्हा बसत आहेत की काल या संदर्भात बैठक झाली माननीय मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या नेत्यांसोबत चर्चा करून अतिशय सकारात्मक रोडमॅप तयार केलेला आहे मी काल उपराष्ट्रपतींसोबत कार्यक्रमात असल्यामुळे मी बठे बला का त्या बैठकीला नव्हतो परंतु मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्या दिशेनं आपण पुढे चाललो आहोत सातत्याने उपोषण आंदोलन चाललंय काय करत नाही तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे मला विचार चुकीच्या माणसाला चुकीच्या माणसाला पुण्यात फायरिंगच्या घटना घडलेल्या मागच्या छत्तीस तासामध्ये कुठलीही घटना घडली तरी आम्ही कोणाला सोडत नाही तुम्ही बघितलाय तात्काळ शोधून काढतो आणि त्यांना ठोकून काढतो म्हणजे जेलमध्ये बरोबर फोटो व्हिडिओ काढत आहेत मुंडे जी आहेत शहरातील गजा मागे असं आहे बघा एक गोष्ट आपल्याला सांगतो अनेक वेळा नेत्यांना माहिती नसतो आता इथे इतके लोक आहेत कोण माझ्यासोबत फोटो काढेल कोण मला हार घालेल हे काही माहिती नसतं माहिती असताना साधारणपणे असं होऊ नये अशी अपेक्षा आहे जागा वाटप अतिशय चांगल्या प्रकारे पुढे चाललेला आहे धन्यवाद आज एवढंच पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत डब्ल्यूएच न्यूज सोबत राहा चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा फेसबुक इंस्टाग्राम वर फॉलो करा जाहिरात देऊन आर्थिक मदत करा धन्यवाद